अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगलीच्या मिरज तालुक्यातील बेडग इथं बैलगाडी शर्यतींचा थरार रंगला. बेडग राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बापूसाहेब बुरसे यांच्या वतीनं आयोजित चेअरमन बैलगाडी केसरी शर्यतीमध्ये जवळपास पंच्याहत्तरहून अधिक बैलगाडींनी सहभाग घेतला होता. अत्यंत थरारक अशा पार पडलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये लिंगनूरच्या अजिंक्य कोपर्डे यांच्या राजा व दानवडच्या प्रकाश पाटील यांच्या काळ या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावत चेअरमन केसरीचा बहुमान मिळवलाय. विजेत्या बैलगाडी चालकाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते मनोज शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते एक लाख अकरा हजार रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलंय. बेडग येथील मोहनराव शिंदे साखर कारखान्याच्या पट्ट्यावर आयोजित करण्यात आलेल्या या बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी सुमारे पन्नास हजारहून अधिक बैलगाडी शौकीनांनी हजेरी लावलेली होती.
मी Bapuso Dattu Burse, market कम सांगली मार्केट कमिटी संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समिती सभापती. आमचे नेते आदरणीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर सरकार यांच्या वाढदिवसानिमित्त आज बेडग पट्ट्यावरती, कारखान्याच्या पट्ट्यावरती भव्य अशा शर्यतीचं आयोजन केलेलं होतं. या बक्षिसाचं पहिल्या नंबरचं बक्षीस एक लाख एक लाख अकरा हजार रुपये या दानवाड काळं व अजिंक्य कोपार्डे यांचा लिंगनूर यांच्या बैलजोडीने पटकावला. दोन नंबरचं दोन नंबरचा नंबर बोमनाळे म्हैसाळ यांच्या गाडीने पटकावला असून तीन नंबरचा नम तीन नंबरचं बक्षीस कोल्हापूरच्या गाडीने पटकावलं. आज या बैलगाडी शर्यती जनरल गट, ब गट, दुसरा, चौसा व आदत अशा चार प्रकारचं मैदान झालं. हे मैदान शासनाच्या नियमाप्रमाणे काटोर पद्धतीच्या नियमाचं पालन करून करण्यात आलं. या शर्यतीसाठी सर्वच आमचे कार्यकर्ते, आमचे पोलीस पोलीस यांचं सहकार, प्रशासक यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं आणि एकदम मोठ्या रीतीने शर्यती पार पडल्या. या शर्यती पाहण्यासाठी जवळजवळ पन्नास हजारच्या वरती पब्लिक इथं आलेलं होतं आणि या आमच्या बेडगवरती शर्यती भरण्याचं आणि चांगल्या पद्धती इथं शर्यती होतात, त्यामुळंच इथं पब्लिक आणि भरपूर गाड्या येतात. या आज आज जवळजवळ पासष्ट ते सत्तर गाड्यांनी आज या मैदानामध्ये भाग घेतलेला होता आणि या मैदानासाठी खास करून आमचे नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील यांचे चिरंजीव प्रतीकदादा पाटील, राजारामपूर कारखान्याचे चेअरमन, हे खास करून स्वतः उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आम्ही बाबांचा हस्ते येथे केक कापून बाबा बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि बाबांना शतायुष्य लाभो अशी सर्व आम्ही प्रार्थना केली. अशा पद्धतीनं प्रत्येक वर्षी आम्ही जयंत केसरी आणि चेअरमन केसरी इथून पुढं कायमच भरणार आहोत आणि या मैदानाचा सर्व बैलगाडी प्रेमींनी चांगल्या पद्धतीने आनंद घेतला आणि चांगल्या पद्धतीने शर्यती पार पडल्या.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.